बातमी जतमधून. जतजवळ जीपचे टायर फुटून अपघात, दोघेजण जागीच ठार. जत विजापूर गुहागर मार्गावरील जत शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या हवालदार वस्तीजवळ जीपचे टायर फुटून झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाले, तर एक जण जखमी झाला आहे. ही घटना मंगळवारी रात्री अकराच्या सुमारास घडली. मृतामध्ये रा- राजेंद्र आनंदराव बिराजदार वय पस्तीस राहणार उटगी, तालुका जत व दर्याप्पा संगाप्पा बिराजदार वय चौतीस राहणार जाडर बबलाद यांचा समावेश आहे. तर संजय हनुमंत कोळगिरी राहणार उटगी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सांगली येथे उपचार सुरू आहेत. उटगी येथील हे तिघेही मंगळवारी रात्री दहाच्या सुमारास कोल्हापूर येथे देवदर्शनासाठी जीप क्रमांक एम एच चार एकवीस एकवीस मधून निघाले होते. जत नागज रस्त्यावरून त्यांची जीप भरधाव वेगात जात असतानाच गाडीचे टायर फुटल्याने ती झाडावर जाऊन आदळली. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण जखमी झाला आहे. रात्री अकराच्या सुमारास घडलेली घटना साडेबारा वाजण्याच्या आसपास एका वाहनधारकाला लक्षात आल्याने त्यांनी जत पोलिसांना माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी जाऊन तिघांनाही बाहेर काढले. यात दोघांचा जागीच मृत्यू झाला होता. पहाटे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. यातील मृत राजेंद्र यांचे उटगी येथे कृषी दुकान आहे, तर अन्य दोघे शेती करतात. या घटनेने उटगी व जाडरबोबलाद परिसरात मात्र हळहळ व्यक्त होत आहे.